कुठे आहे?
काउन्सिलरचं अप्रुव्हल आहे साहेबांनी दिलं. देवाला सांगा व्यवस्थित लवकरात लवकर बांधून असेल कंप्लीट करून. हां, आणि साहेबांचं पण एक काम आहे, अशोक कुमार साहेबांचं नाव, त्यांना प्रमोशन लवकरात लवकर मिळून दे, घेऊन घेऊन येणार तिथे. हां हा, आता त्याच्यासाठी अप्रुव्हल मिळालं म्हणून.
अप्रुव्हल मिळालं म्हणून घड आहे.
प्रमोशन मिळालं.
अशोक कुमार.
माझं नाव श्याम शेट्टी.
अशोक कुमार.
श्याम शेट्टी नाव.
बाबा इदं फलामदं ताप्तं पुरा भेटीला भेटेल त्यांना त्यांना जे अप्रुव्हल त्यांचं समृद्ध असेल तर मिळालं, त्यांनी त्यांना घड अर्पण केलं आणि त्यांना जे काय प्रमोशन मिळावं याची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण झाली तर तुझ्याकडे चरणी पुन्हा एकदा घड अर्पण करतील. पावन करून त्या इच्छा केल्या देवी म्हणजे प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करा. निर्णय हाताच्या बदल हाताच्या गाडी पडे संरक्षण द्या. त्यामुळे कुटुंब काय काय त्रास होते, त्रास दूर करा केले, त्रास दूर करा.
आशीर्वाद रक्षा करा, कल्याण करा, बरे करा.
विवेक विश्वनाथ शेट्टी, राहणार कोरगाव,
नमस्कार. श्रीदेव शाळेश्वर कोरगाव, आज श्रीदेव शाळेश्वर देवाचा जत्रोत्सव आहे. आम्हाला सर्वांना माहीत आहे की श्रीदेव शाळेश्वराची, श्रीदेव रघुवंश शेट्टीची कृपा सर्व भाविक भक्तावर, महाजनावर, ग्रामस्थावर एक अफार श्रद्धा ठेवून लोक येतात. त्याच्यावर देवाचं एवढं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद असतो की प्रत्येक भाविक भक्तांची, महाजनांची, शेट्ये कुटुंबाच्या प्रत्येकाला त्याचा आशीर्वाद आजपर्यंत पूर्वापारपासून चालत आला आहे. आणि सर्व भाविक भक्त, महाजन, शेट्ये परिवार देवाच्या दर्शनासाठी आज सकाळपासून भरपूर गर्दी होत आलेली आहे. देव अतिशय उत्साही आनंदात सर्व भाविक भक्तांना आपला आशीर्वाद देत आहेत. देवाच्या कृपेने आज आमच्या गावाचा, आमच्या समाजाचा आणि सर्व भक्त भाविकांचा आज उद्धार झालेला आहे. श्रीदेव रघुवंश शेट्टीची कृपासुद्धा आपणाला माहीत आहे की देवाने प्रत्येक भाविक भक्तावर आजपर्यंत केलेली आहे. तुम्हा सर्वांना, भाविक भक्तांना आज श्रीदेव शाळेश्वराच्या जत्रोत्सव निमित्त सर्वांना शुभेच्छा. सर्वांचं भलं कल्याण हो ही शाळेश्वर चरणी, श्री रघुवंश चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आयची जात्रा जी तसो ताचो उल्लेख आसा, आयची दिवजाची जात्रा, पण आमी आमच्या प्रकारे तसो दिवस घेवप वगैरे होयना. पयलींचो काय तसो हें मेळना, पण दिवज आमी पेटयता, कळ्ळें न्ही? आनी दिपोत्सव आमी साजरो करता, कळटा.
येस.